साहेब, काल देवेंद्र फडणवीस भाषणात असं म्हटले की दोन हजार एकोणावीसला कट्टर पाठीत घुसली असा प्रयोग झाला.
आ
देवेंद्र फडणवीसांनी काल भाषणात उल्लेख केला दोन हजार एकोणावीस साली.
करू द्या, करू द्या, करू द्या. त्यांना आता आयुष्यामध्ये दोन हजार चोवीस नंतर नाटकं, एकांकिका हेच करायचं आहे, दुसरं काम काय त्यांना?
साहेब साहेब येत्या येत्या दोन साहेब आताच्या मुख्यमंत्र्यांना मानेच्या पट्ट्याची गरज नाही असं देवेंद्र फडणवीसांनी अप्रत्यक्षरित्या टीका केलेली
रत्नागिरीच्या जागी.
बरोबर आहे, त्यांच्या गळ्यात जो दिल्लीचा पट्टा बांधलेला आहे सध्या, मानेचा पट्टा हा एक आजार असतो.
आहे.
असे आजार अनेकांना होत असतात. अमित शाही आजारी असतात, मोदी आजारी पडू शकतात, पण त्या मानेच्या पट्ट्यापेक्षा त्यांच्या गळ्यात जो दिल्लीच्या गुलामीचा पट्टा घातलेला आहे ना, तो महाराष्ट्राला वेदना देणार आहे. या राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या गळ्यात एक पट्टा बांधला आहे आणि दिल्ली त्या पट्ट्याला खेळवत बसली आहे.